पाहता जसा हत्ती घाबरून जातो तसा कंस भयभीत झाला. त्याला अन्न पाणी गोड लागेना. रात्रीची झोपही नाहीशी झाली. श्रीकृष्ण नंदादी गवळ्यांसह मथुरेच्या उपवनात आलाय आणि अक्रूरानं कंसाला कृष्ण आल्याची ही बातमी सांगितली. श्रीकृष्ण आला हे शब्द ऐकताच कंसाला कृष्ण सर्वत्र दिसू लागला. जळी स्थळी काष्टी पाषाणी जिकडे तिकडे त्याला कृष्ण कृष्ण आणि फक्त कृष्ण दिसू लागला. कृष्ण आपल्याकडेच येत आहे ही बातमी समजताच कंस भयंकर हादरला. कृष्णाच्या मार्गावर त्यानं कुवलच हत्ती जो पिसाळलेला होता त्याला पाठवलं. परंतु कृष्णानं हत्तीसह हत्तीवर बसलेल्या दैत्याचा वध केला आणि हत्तीची दोन्ही हस्तिदंत उपसून कृष्ण बलरामासह कंसाकडे निघाला. वाटेत येणाऱ्या सर्व दैत्यांना त्यानं ठार मारलं. रस्त्यावर प्रेतांचा सडा पडला. रक्ताचे पाट वाहू लागले. कंसाचे मल्ल जिकडे तिकडे सैरावैरा पळत सुटले. शेवटी कृष्ण आणि बलराम कंस बसलेल्या रंगमंडपामध्ये आले. श्रीकृष्णाला पाहताच प्रत्यक्ष काळच माझे प्राण घेण्यासाठी आलाय असं त्याला वाटू लागलं. मुष्टिक आणि चाणूरांनी कृष्ण बलरामास मल्लयुद्धास निमंत्रण दिलं. तसं बलरामानं मुष्टिकाला पकडलं आणि त्याच्याशी जोरदार मल्लयुद्ध केलं. उंच उचलून जमिनीवर आदळलं. तसा मुष्टिक गतप्राण झाला. दुसरीकडे कृष्णानं चाणूराला जमिनीवर आदळून ठार मारलं. मुष्टिक चाणूरांची ही दुर्दशा पाहून सभेतील दैत्य भीतीने पळत सुटले. हा सगळा प्रकार पाहून कंस भयंकर घाबरला. त्यानं सेवकांना आज्ञा केली की दोघांना बाहेर घालवून द्या. वासुदेव देवकीला ठार मारा आणि नंदासह सर्व गवळ्यांना यादवांना जीवे मारा आणि त्या उग्रसेनाचे मस्तक उडवा. हे बोलताच कृष्णानं उंच आसनावर बसलेल्या कंसावर उडी घेतली आणि त्याला जमिनीवर पाडलं. त्याच्या छातीवर बसून त्याला ठोसे मारण्यास सुरुवात केली. कंसाच्या छातीवर दणादण बसणाऱ्या मुष्टिप्रहारानं कंसाचे डोळे पांढरे झाले. जीवाच्या आकांतानं त्यानं आरडा ओरडा केला, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. काही क्षणातच तो गतप्राण झाला आणि एका दुष्कर्मी अध्यायाचा इथं शेवट झाला.